काल मिरज इथं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थात पंचायत समिती, जिल्हा परिषद व महापालिका निवडणूक व मोहन वनखंडे सर यांच्या राजकीय भूमिकेविषयी चर्चा करण्यासाठी काल मंगळवार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी Mauli multipurpose hall, Pandharpur road, Miraj इथं मिरज विधानसभा क्षेत्रातील विविध गावांमधून सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांसह महानगरपालिका क्षेत्रातील नगरसेवक, कार्यकर्ते, हितचिंतक व मोहन वनखंडे सर युवा मंचाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित मध्ये चिंतन बैठक मोठ्या संख्येनं संपन्न झाली. मोहन वनखंडे सर यांच्या एका हाकेवर प्रचंड मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या समर्थकांच्या राजकीय भूमिका आगामी निवडणुकीत संदर्भात चर्चा झाली. मोहन वनखंडे सर यांच्या जीवाभावाच्या सहकार्यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांच्याशी सल्लामसलत करून त्यांची मतं जाणून घेऊन आगामी काळात मी माझी राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहे, असं मोहन वनखंडे सर यांनी म्हटलंय. समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी एकजुटीनं, एक दिलानं माझ्यासोबत असल्याचा विश्वास व्यक्त केला. माझ्यावर अपार प्रेम करणाऱ्या सर्व सहकार्यांचे आणि हितचिंतकांचा पुनश्च आभार. आगामी काळात आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेची कामं पूर्ण करण्यासाठी आणि जनतेसाठी मी तत्पर आहे, असंही मोहन वनखंडे सर यांनी म्हटलंय.
राजकारणात पेरलंय ते टाकल्यानं लगे उगवतंय हे आज जाणवलं. खरंच मनापासून आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज जी मिटिंग आपण बोलवली आहे ते भविष्यातलं राजकीय दिशा घेण्यासाठी. आता ही दिशा जी काही घ्यायची आहे ते आपल्या कार्यकर्त्यासाठी घ्यायची आहे.